हो बायको बघते मोबाईल पोरगी बघते ऐ काय बघा लागली तू कशा संशोधन चालू नेमकं काय हे म्हणून नको तोडा तोडी चालू आहे हा पुण्याचा आहे पु, पुण्याचं म्हण थोडी करा लागली आणि लक्ष आहे का मोबाईल मध्ये नुसते बिझी राहणार आहे काय बघू दे होत काय होऊन बघू त्या एखाद्या वर्षी एक काहीत नसते आम्हाला नवसानं मिळली कुठल्या काय काय बघा लागली तू बघू बघा मला लागली तू ही तोडा लागली कळते ना मार द्यायला लागते तुला हा निसतं बोला चुरू चालते हाय का लक्ष पूर्वीकडं ना अजून जरा की तू गबोस तू मी गो मी आम्हालाच दाबात घेतो निसत बाकी काय करू नवसा बघाल की असते आणि रात्री आम्हीच गोंधळ करतो तू बसल्या शांत आहे ना पुण्याच बिण्याचं नाही कुठं टाकलं तोडा मोडा एखाद्या वरची एखादं बघा आमच्या घरातल्या उघड आहे का नाही कळत नागत गोंधळ करत आहे ना अगदी तू आम्ही गोंधळ करतो बघा तू खेळत बसले तर ती पण आता ठेवलंय मग इथं ठेवलाय मोबाईल बघत असं म्हणले मी देवा कर मोबाईल बघतो ती पूर्वी खेळायला लागली आहे ती पण बघ ना जा द्या काय तुमच्या नादे का लावून ना उपयोग आहे तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका बाय बाय कर बाए।